नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे महत्त्वपूर्ण अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्ससुद्धा घेत असतो. त्यामुळे तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना आपल्या चॅनलची इन्फॉर्मेशन शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्रच विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दे आपण आपल्या चॅनलवर रेग्युलरली शेअर करीत असतो, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण विभागातील अत्यंत महत्त्वपूर्ण जी बैठक झालेली आहे सव्वीस मार्च रोजीचे, त्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वपूर्ण बाबी या डिस्कस केलेल्या आहेत याविषयीची माहिती घेऊया. तर यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजेच पसंतीक्रम नोंदवण्याकरिताचा जो कालावधी होता, जो आपल्याला एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून म्हटलेला आहे, यामध्ये सहा एप्रिलपासून हे उपलब्ध करून देण्याची टॅब हे निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे. परंतु येत्या कालावधीमध्ये आपल्याला हे लक्षात येईल की या बैठकीमध्ये जे यांनी ठरवलेलं आहे, म्हणजे सहा एप्रिल जी डेट दिलेली आहे, अगदी त्या डेटलाच यानुसार आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्याकरिता उपलब्ध करून देतील का हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्येच तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे आता पसंतीक्रम नोंदवत असताना अमर्याद ठिकाणी आपण पसंतीक्रम नोंदवू शकता, परंतु काही महत्त्वपूर्ण मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण यानुसार जेव्हा तुम्ही पसंतीक्रम नोंदवित असता त्यानुसार उद्या तुमचं सिलेक्शन याचे चान्सेस अवलंबून आहेत. तर याकरिता आपल्या चॅनलवर ऑलरेडी खूप सारे व्हिडिओज आहेत, जवळपास पाचशेच्या जवळपास आपल्या चॅनलवर व्हिडिओज असतील ज्यामध्ये तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशी सर्व माहिती आपण शेअर केलेली आहे. तर ती माहिती तुम्ही टॅगलाईन जी तुम्हाला हवी आहे त्यानुसार प्लेलिस्टमध्ये सर्च केलं त्यानुसार तुम्हाला सगळी माहिती इथे अवेलेबल होऊन जाईल, जी माहिती हवी आहे त्यानुसार. आणि तुमच्या इतर काही अडचणी असतील तर कमेंट करा, जेणेकरून त्याच माहितीचा आपण लागलीच रिप्लाय देऊ शकतो. आणि इतर माहिती जी जास्त नेसेसरी नाही आहे त्या माहितीमध्ये तुम्ही जास्त वेळ न वाया घालवता आता सरळ सेवा भरती परीक्षा, त्याचबरोबर विविध जिल्हा परिषद भरती परीक्षा यांच्या ज्या जाहिराती निघालेल्या आहेत त्यानुसार परीक्षेचा अभ्यास करण्यास सुरुवात करावी. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण कम्युनिटी टॅबमध्ये दोन बेडकाची गोष्ट शेअर केलेली आहे, ती तुम्ही एकदा वाचून घ्यावी अशी माझी इच्छा आहे. ज्या विद-, ज्या विद्यार्थी मित्रांना आपल्यावर विश्वास आहे त्यांनी कृपया ती गोष्ट एकदा वाचून घ्यावी आणि नक्की त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे कमेंटमध्ये नक्की नोंदवावेत. धन्यवाद.